नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं कोकणचा यश या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी कसे आहात, मजेत आहात ना? तर मजेतच असायला पाहिजे, कारण आम्ही तर मजेत आहोत. कारण आज आलो आहे आम्ही गावी. खूप दिवसांनी म्हणजे आपल्याला गावचे व्हिडिओ असा पाहायला मिळेल. तर आत्ता आहे मी इकडे पुढे. तर मंडळी सध्या आमच्या गावचं वातावरण हे असं एकदम हिरवंगार आहे, पूर्ण म्हणजे जंगलच वाटतंय पूर्ण, हे आपलं जंगल पूर्ण वाढलंय. आणि मी तुम्हाला लास्ट टाइम बोल इकडे दाखवलं होतं, हे भात लावताना ना व्हिडिओ केला होता, लास्ट टाइम ब्लॉग बनवला होता. तर ते भात बघा आता केवढं झालंय, मस्तपैकी मोठं झालंय. आणि हे आपलं निसर्गाचं सौंदर्य, हा आपला सह्याद्री. मी खूप वेळा तुम्हाला दाखवत असतो की हे डोंगर आपल्या गावचे. खरंच म्हणजे गावी आल्यावर आहे ना खूप मनाला म्हणजे मनाला समाधान वाटतं. हे बघा, हे पर्यांचं पाणी, झऱ्यांचं, आम्ही यांना परे बोलतो, डोंगरातून वाहणारे एकदम. आणि ते पण आम्हाला म्हणजे असं बाहेर जायची गरजच नाही, आम्ही घरातून सुद्धा बघू शकतो. असं हे आमचं छोटंसं गाव आहे. निसर्गाने दिलेली देणगी म्हणजेच हे आमचं छोटंसं kundi गाव, ते पण या चारही बाजूनी सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं. गावी आल्यावरचा म्हणजे गावी आल्यावरचा जो आनंद असतो ना मंडळी, खरंच तो खूप म्हणजे मावत नाही, आनंद मावत नाही तो. कारण गावचं वातावरण आणि इकडचे सगळे शांतता ऐकून आहे ना खूप छान वाटतं मनाला. आणि असं वाटतं की अजून राहावं, चार दिवस अजून राहावं, पण काय कामानिमित्त असल्यामुळे लोकांना राहता येत नाही. पण आता गणपतीचे दिवस आलेत म्हटल्यावरती आता सगळेजण गावी आलेतच. आज बऱ्यापैकी बऱ्यापैकी गावात माणसं आलीत आज आमच्या. अजून जी काय राहिली असतील ती उद्या परवा येतील.
चला तर गणपतीचे पण व्हिडिओ आपल्याला येतीलच हळूहळू. एक छोटासा प्रयत्न करेन तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, बघू. तर मंडळी सध्या गावी पाऊस आहे, ऊन नाहीच आहे आज. आजच्या दिवसात तर आम्ही आज आलोय, ऊन नव्हतं थोडा, म्हणजे पाऊस कंटिन्यू चालू नाही आहे, असा येऊन जाऊन आहे, पण ठीक आहे. आत्ता पण आहे छोटा छोटा बारीक बारीक, तो येतो असं पाच मिनटं लागतो आणि मग जातो. हे बघा इकडे भात आहे, हे वर बघा काकडी दोडकेचे वगैरे वेल आहेत. आता पाऊस आला. तर मंडळी आत्ता मी तुम्हाला पाच मिनिटापूर्वी दाखवलं होतं, हे पर्यांचं पाणी दाखवलं होतं इकडे डोंगरात. फक्त थोडासा एक पाच मिनटं पाऊस लागतोय, पूर्ण धुकं पसरलंय बघा. आता काहीच दिसत नाही, डोंगरच दिसत नाही. कोणीतरी म्हणेल आलं तर म्हणजे डोंगरच नाही आहे समोर. हे बघा असं दृश्य पाच पाच मिनिटांनी बदलत राहतं. पूर्ण धुक्याची चादर पसरले डोंगरावरती, म्हणजे समोर डोंगर आहे असं वाटतच नाही. बा बघा पाहू शकता. आणि मगाशी दाखवलं तेव्हा बघितलात होते ते. ओ मोरे बाई, कारली बिरली लागले आहेत, कारली भरपूर लागली आहेत. किती किलो खाल्ली आतापर्यंत? आत्ता थोडं थोडं धुकं जातंय, तर हे धबधबे दिसायला लागले. केळीची झाडं भरपूर होती, तोडली वाटतं. तीन केळीचे फणे लागलेत. तर मित्रांनो आत्ता गणपतीचे दिवस आहेत म्हटल्यावर हा तिरडा तर आपल्याला पाहायला मिळेलच सगळीकडे. तर सगळीकडे तिरडाच तिरडा दिसेल. हा बघा काही फुलं तिरड्याची.
थोड्या दिवसांनी हा पण गायब होईल, म्हणजे गणपतीसाठी लागतो ना, लोक शोधत असतात कुठे कुठे. फुलं बघा किती छान वाटतात त्याची, एकदम गुलाबी. हे बघा, हे रानटी अळू आहे, म्हणजे याचं आपण ते अळूवडी बनवतो ती या पानांची नाही होत, हे रानटी अळू असतं. ह्याचं लोक हे बनवतात, आपलं अळूचं फतफत आहे ना ते बनवतात. ह्या ह्या अळूच्या पानांना खाज असते जास्त. हे बघा, आमच्याकडेही भरपूर आहेत पानं. तर मंडळी आपले म्हणजे आता व्हिडिओ येतच राहतील, पण कसं आहे नेटवर्कचा थोडा इश्यू आहे आमच्या गावी. हा पाठी टॉवर काय चालू नाही आहे, तो बंदच आहे. म्हणजे व्हिडिओ काढेन पण अपलोडिंग थोडं असं म्हणजे पाठीपुढे होईल, कारण नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे थोडा लेट होईल, अपलोडिंगचा थोडा प्रॉब्लेम होईल, म्हणून त्यामुळे थोडं असं पाठीपुढे व्हिडिओ आपले येत राहतील.